গ্রাম <ELL> পঞ্চায়েত uh, <sighs> ना गे ना गे ना। ना कर। नमस्कार जय महाराष्ट्र मी विजय दिलीप गायकवाड आणि बऱ्याच दिवसापासून मार्केट म्हणजेमध्ये असं विषय चालू होतो की बाबा विजय गायकवाडने अध्यक्ष अध्यक्षपद घेत नाही जिल्ह्याचं जिंगाचं युवाचे अध्यक्ष आहेत असं कोणतेही पद मी घेतलेलं नाही मुंबईमध्ये काही कामानिमित्त मु जात असताना एका हॉटेलमध्ये राजघटना आंबेडकर साहेब यांच्याने माझी अशी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर जगदीश गायकवाड होते त्यांच्यासोबत आणि फक्त अशी एक भेट करून त्यांची आता आंबेडकरांचे पंतु म्हणून त्यांची मी भेट घेतली आणि त्याचा प्रचार गणेश गायकवाडने बऱ्याच ठिकाणी असं केलं बाबा विजय गायकवाडने आम्ही गायकड जिंग्याचं अध्यक्षपद दिले आणि ते जिंगाध्यक्ष फादलवचे आहेत पण मी उद्धव गावासाहेब ठाकरे सेनेचा नितीन दादा सावंत यांचा कट्टर समर्थक आहे आणि नितीन सावंत आम आम्हाला आमदार करायचं आहे त्यामुळे काय होतंय समाजामध्ये पुन्हा ते ती बदनाम करून कोणतरी पद दिला आणि त्या पक्षामध्ये माझा कमीपणा करण्याचा प्रयत्न बऱ्याच जणांनी केला असेल आणि पण आहेत आणि तसं मी कोणतेही पद घेतलेलं नाही कोणत्याही पक्षाचा मी रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष नाही आय पीआय सुद्धा नाही मी नितीन दादा सावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा कार्यकर्ता आहे आणि त्याच पक्षाचं काम मी करणारे काही नाही काही नाही काही नाही कोणतंही पत्र नाही ते बऱ्याचशा ठिकाणी असेल बॅनर बघितले मी

तालुक्यामध्ये सर्वांना परिचित आहेत ते दिलीप गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते आणि अद्याप आमच्या घरामध्ये कोणी आयपीआय हा पक्षाचा कोणताही काम केलं नाही आणि तो काय पण आम्ही आम्ही शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि शिवसेनेच काम करणार उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं काम करणार वेगळ्या प्रकारची चर्चा तयार झाल्यानंतर नितीन सावंत यांचे त्यांच्याकडे तुम्हाला कोणत्या प्रकारचा फोन किंवा चर्चा झाली काय हा नितीन दारशी माझी दोन वेळा चर्चा झाली पण मी नितीन दारासच काम करतो ना आम्हाला त्यांना आमदार बनवायचं आहे आणि त्यांना आम्ही आमदार करणारच आहोत त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहेत आणि आम्ही नितीन सावंत आंबेडकर नाही कधीच नाही फक्त एकदा माझी त्यांची मुंबईमध्ये भेट झाली त्याच्यानंतर त्यांची माझी चर्चा झाली या संदर्भात मग हा विषय त्यांच्या कामावर टाकलाय आता काहीतरी पांडायला की त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता पण मी माझ्या कामानिमित्त असताना त्यांची काही माझी भेट झाली नाही तुमची भूमिका मी शिवसेनेचं काम करतोय नितीन सावंतशी आहे आणि उद्धव बाबासाहेब ठाकरे सेनेचा आहे तुमच्यासोबत आणखी काही मंडळी परिवार त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली का। चर्चा कसं असते माझ्या ग्रामपंचायत मध्ये मी शिवसेनेचं काम करतो आणि माझी ग्रामपंचायत मध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे या ग्राम, ग्राम आता मागच्या खासदार आम्ही अं उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा खासदार जे निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये आमची ग्रामपंचायत मध्ये काहीतरी विजय गायकडून डॅमेज करायचं म्हणून असा प्रयत्न पण झाला असेल तसं काय हे नाही माझी ग्रामपंचायत माझ्या पाठीशी आहे आणि आमच्या ग्रामपंचायत मध्ये आम्ही शिवसेनेचं वर्चस्व जाणार आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच एखाद्या पदाधिकाऱ्याला न सांगता असा दुसऱ्या पक्षाचं पद जाहीर केलं जातं कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं जाते असं वाटतं होऊ शकतो असं एखाद्या मासे बदनाम करण्याचा हेतू असू शकतो कोणाचा फक्त काय म्हणते याचा म्हणजे लक्ष घ्यायला